राज्यात एक वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट झाली. अजित पवार आणि त्यांच्यासोबत पक्षातील बहुतांश आमदार हे भाजपसोबत सत्ताधारी सरकारमध्ये सहभागी झाले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा हा निकाल निवडणूक आयोगानं दिला. पण लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला यश मिळालं. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला फक्त एक खासदार निवडून आणता आला आणि शरद पवारांचे 8 खासदार निवडून आले. आता विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी 41 आमदार निवडून आणत घवघवीत यश मिळवलंय आणि अजित पवार आणि शरद पवारांची राष्ट्रवादी असा थेट सामना 41 मतदारसंघात रंगला होता. यात अजित पवारांच्या उमेदवारांनी शरद पवारांच्या उमेदवारांना किती मतांनी पाडलं, तसेच या थेट लढतीत शरद पवारांचे किती आमदार काटावर पास किंवा अजित पवारांचे किती आमदार बालबाल वाचलेत हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद, तुम्ही पाहतात Mumbai Tak. शरद पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी अशा एक सामन्यात 1000पेक्षा कमी मताधिक्यानं कोणीही जिंकलं नाही. तसेच 1000 ते 5000च्या दरम्यान अजित पवारांचे 5 आमदार तर शरद पवारांचे 2 आमदार निवडून आले आहेत. तर 5000 ते 10,000च्या दरम्यान अजित पवारांचे 6 आमदार निवडून आले आहेत, तर शरद पवारांचा फक्त एकच आमदार निवडून आला आहे. आता जर आपण पाहिलं 10,000 ते 15,000च्या रेंजमध्ये दरम्यानमध्ये कोण निवडून आले तर अजित पवारांचे 3 आमदार निवडून आले तर शरद पवारांचे 2 आमदार निवडून आले आहेत. तर 15 ते 20 हजारांच्या दरम्यान अजितदादांचे 5 आमदार तर शरद पवारांचा फक्त 1 आमदार निवडून आला आहे. आणि 20 हजारांपेक्षा जास्तीच्या मताधिक्यानं अजितदादांचे जवळपास 23 आमदार निवडून आले आहेत, तर शरद पवारांचे फक्त 4 आमदार निवडून आले आहेत. म्हणजेच अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध शरद पवारांची राष्ट्रवादी असा जो सामना काही जो झाला 41 मतदारसंघात, त्यामध्ये जर आपण पाहिलं तर अजितदादांनी 29 जागा जिंकल्या आहेत तर शरद पवारांनी 7 जागा जिंकल्या आहेत. अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध शरद पवारांची राष्ट्रवादी आणि त्याच मतदारसंघामध्ये दुसरा महायुतीचाच दुसरा घटक पक्ष देखील निवडणुकीच्या रिंगणात होता. म्हणजे ही मैत्रीपूर्ण लढत होती आणि अशा मैत्रीपूर्ण लढतीमध्ये मोर्शी असेल, काटोल असेल, आष्टी या तीनही मतदारसंघामध्ये भाजपला यश मिळालं आहे. म्हणजे तिथं की शरद पवारांचाही उमेदवार जिंकला नाही ना अजित पवारांचाही उमेदवार जिंकला नाही. आता आज जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा जो काही सामना आहे त्या सामन्यामध्ये अपक्ष उमेदवार कोण जिंकले आहेत तर कोल्हापूरच्या चंदगडमध्ये आणि पुण्याच्या जुन्नरमध्ये अपक्ष उमेदवार जिंकले आहेत. म्हणजे ह्या दोन्ही ठिकाणी अजितदादांना किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला त्यांचे उमेदवार निवडून आणता आले नाहीत. जर आपण पाहिलं तर शरद पवार विरुद्ध अजित पवार असे हा राष्ट्रवादीचा जर सामना झाला तर या सामन्यामध्ये विधानसभेला तरी अजितदादांनी दमदार कामगिरी केली आहे. तुम्हाला काय वाटतं या विधानसभा निवडणुकीच्या निकालाचे सर्व अपडेट्स हे मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलच्या टाईमलाईनवरती पाहू शकता. पाहत रहा Mumbai Tak.